तर पाहू शकता मित्रांनो, ही माझ्या शेतामधली हळद आहे. तर वरतून म्हणजे जी वरच्या बाजूला हळद आहे वरून ती खूप मोठाली आहे आणि हाईटसुद्धा जास्त आहे, तिची वाढलेली आहे. आणि ही जी आहे तर ही पतली झालेली आहे आणि बारकीसुद्धा आहे. तो आम्ही चारा घेतलेला आहे आमच्या म्हशीसाठी. हे इथे एक येळूचं झाड. तर मी आज तुम्हाला हळदीला कसा काय माल धरलेला आहे, पतल्या हळदीलासुद्धा आणि जी दाट हळद आहे तिलासुद्धा ते दाखवणार आहे. तर तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, तेव्हाच तुम्हाला पतल्या हळदीला व दाट हळदीला कसा माल धरलेला आहे ते या व्हिडिओमध्ये पूर्णपणे माहीत होऊन जाईल. तर चला आता पाहूया कसा माल धरला आहे तो. तर हे बघा मित्रांनो, हे एकच झाड आहे, एकच झाड आहे. याला फुलसुद्धा आलेलं आहे एक. तर आता याला कसा माल धरलेला आहे तुम्ही पूर्णपणे उकरून पाहणार आहे. थोडं अंतरूनच उकरतो म्हणजे एखादा कोंब वगैरे तुटला नाही पाहिजे. हे बघा, इथे पाहू शकता तुम्ही, इथे आपल्याला कोंब लागलेले आहेत. तर ही जी जागा आहे ही पतली हळद आहे, आपण पतल्या जागेवर पाहत आहे. आणि हिची हाईटसुद्धा वाढसुद्धा खूपच कमी झालेली आहे. तर आपण जिथे दाट हळद आहे आणि हाईट खूपच वाढलेली आहे त्या जागेवरती सुद्धा हळद उकरून पाहणार आहे. तर चला आता मी याला उपटून पाहतो. ओ नो. तर पाहू शकता मित्रांनो तुम्ही, खूप सारी हळदी मोडलेली आहे.
तर आपल्याला चार हळकुंडे म्हणजे चार कांडे सापडलेले आहेत, जे की मोडले होते ते. आता तुम्ही पाहू शकता, इथे एकच ही जी कांडी आहे ती आपण लावलेली आहे आणि तिला इथे इतका माल आलेला आहे. तर अजून हा वाढत आहे, म्हणजे हा माल भरायचा सुद्धा राहिलेला आहे. तर पाहू शकता तुम्ही, असा माल हा धरलेला आहे. याला दोन गट्टू तयार झालेले आहेत, एक हा आणि एक हा. तर इतका माल एका हळकुंडाला लागलेला आहे. तर खूपच खास हा माल लागलेला आहे असं मला तरी वाटते. तुम्हाला कसं वाटते हे कमेंट करून नक्की सांगा.